सोलापूर लोकसभेच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांचा प्रचार करण्यासाठी नवी जिंदगीमध्ये सभा आयोजित केलेली आहे. त्या सर्व स्टेजवर बसलेल्या नगरसेवक, माजी नगरसेवक, सर्व पक्षाचे पदाधिकारी, पुढे उपस्थित असलेले सर्व महिला भगिनी आणि उभारून बघत असलेल्या सर्व युवकांना मानाचा जय महाराष्ट्र. खरं तर आज मला भाषण करायचा मूड नाही, कारण तुमचा एवढा करंट बघितल्यावर आता मत टाक म्हणायची आवश्यकता मला नाही वाटत. तुम्ही मागे सर्व धरून मसनीला लाथा घालू नका, वैतागल्याला बरंच दिसताय तुम्ही. आणि खरंच आज मी भाषण करत नाही, मी फक्त तुमच्याशी बोलतोय दोन पाच मिनिटं, कारण मला गरम व्हायला दहा पाच मिनिटं जाते ती. आणि मग खूप जणांना धुवायची इच्छा असते माझी, मग कुणा कुणाला आता या, या तडाख्यात कोण कोण गावतंय माहित नाही. मला खास करून या ठिकाणी या सभेला उपस्थित असलेल्या सर्व मुसलमान समाज बांधवांना आणि इतर जातीच्या सर्व अठरा पगड बारा बलदर बहुजनांना हात जोडून नतमस्तक होऊन विनंती करायची आहे, बाबा हो, ही निवडणूक प्रणितीताई शिंदेसाठी चाललेली नाही, हे निवडणूक सुशील कुमार शिंदे साहेबांसाठी चाललेली नाही, ही निवडणूक शरद पवार साहेबांसाठी चाललेली नाही, ही निवडणूक उद्धव साहेबांसाठी चाललेली नाही, ही निवडणूक तुमच्या माझ्यासाठी चाललेली आहे, तुमच्यासाठी चालली आहे, तुमच्या बापासाठी चालली आहे, तुमच्या भावासाठी चालली आहे, तुमच्या आईसाठी चालली आहे, तुमच्या बहिणीसाठी चालली आहे, तुमच्या लेकीसाठी चालली आहे. लक्षात ठेवा मेंबर, जर आपणाला ताटमानेनं भविष्यात जर जगायचं असेल तर या भाजपला याच मातीत महाराष्ट्राच्या गाडलं पाहिजे, लक्षात ठेवा. कारण ही भाजप प्युअर जातीवादी अवलाद आहे, भाजप प्युअर जातीवादी अवलाद आहे. भाजपनं येढा घेतलेला या महाराष्ट्रातले अठरा पगड बारा बलदर बहुजन मुसलमानावर नांगर फिरवण्याची सुपारी भाजपने घेतली आहे. त्याच्यामुळे हीच वेळा लक्षात ठेवा, दरवाजासमोर जर भाजपचं पिलावळ आलं तर घरातलं दणका काढून पहिल्यांदा त्याच्या छाताडावर द्या. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, माहिती असेल मेंबर, खरं तुमचं खूप कौतुक करायची इच्छा होती पण वेळ कमी आहे. तुम्हाला सांगतो नीट ऐका, ते कोकणातल्या कोंबडी चोराचं अवलाद दीड फुटे, ते राणाचा पिलाव खरं त्याची पैदाशी महाराष्ट्रामधली आहे का नेपाळमधला आहे माहित नाही. त्याची खरं तर खरं तर त्याची डीएनए करण्याची वेळ आहे, कारण त्याच्या बापालाही वाटतंय की ही माझं आहे का कोणाचं आहे कोणास ठाऊक पडू देणं. परवा ती सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन महिन्यापूर्वी आलं होतं आणि त्यानं सरळ सरळ जातीवादी केले, सरळ सरळ मुसलमान समाज बांधवावरती आरेरावीची भाषा केली, दगडफेक करा मारा असं त्यानं सांगितलं. आणि त्यावेळेस फकड्या शरद कोळी एकटा त्याला समोर गेला. मी स्वतः मी स्वतः त्याला बारा बैलाच्या चौऱ्यानावर राहिला आणि सरळ बाहेर देऊन सांगितले इथल्या कमिशनरला, ताबडतोब ह्या मस्तीवान जातीवादी या भाजपच्या नितेश राणेवर गुन्हा दाखल करा, नाहीतर सोलापूर शहर बंद करून टाकेल. हे फकड्या एकमेव शरद कोळी सांगितलं, लक्षात ठेवा. मी माझी पाठ थपटून घेत नाही मित्रांनो, याचं कारण आहे, कारण मला समजलंय. अरे कोळी माळी धनगर बंजारा बंजारा महार मांग चांभार कुमार ढोर वडर मुसलमान आपण सगळे एकत्र आले तरच या भाजपचा काटा निघेल. तुमच्या माहितीसाठी सांगतो, काल रात्री बारा वाजता काल रात्री बारा वाजता या देशाचा टॉपचा वकील दिल्लीतला कपिल सिब्बल साहेबांची एक बाईट व्हायरल झाले. मी स्वतः कमीत कमी पाचशे ग्रुपला टाकले, फेसबुकला टाकले, तुम्हाला कोणाला बघायला मिळाले की नाही मला माहित नाही. ए पोरांनो नीट ऐका बरं का, ही जर वेळ गेली ना तुमचं गबाळ न्यावं लागेल दुसऱ्या देशात, अशी परिस्थिती आपल्यावर लक्षात ठेवा. तुम्ही पेटून उठा राजा हो, नाहीतर काही खरं नाही रे, आपल्या आया बहिणीवर अन्याय होईल आपल्या डोळ्यासमोर. आणि काय झालं त्या बाईट मध्ये सांगतो, नीट ऐका. देशाच्या टॉपच्या वकिलांनी सांगितलं, या जातीवादी अवलाद भाजपवाल्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहाने कायदा लिहिलेला आहे, दोन महिने झालं, एक तारखेनंतर निवडणुका लागल्यानंतर अंमलात येणार आहे, अंमलात. नेते एवढी सुंदर सभा घेतली, एवढी पेटलेली यंग ब्रिगेड उभा राहिली आहे, तुम्ही जर जरा माईक जर जोरात लावला असता ना तर इथल्या उमेदवाराच्या कांट्या फोडल्या असत्या. खोटं नाही सांगत, आज उमेदवार झोपलाच नसता, त्याला मोठ्या बाटल्या मिळाल्या नसती तर हातबत्ती ठेवावी लागली असती. आणि कपिल सिब्बल साहेबांनी सांगितलं, मोदींनी असा कायदा बनवला अमित शहाने, जर यांच्या विरुद्ध जर जी जज कोर्ट असेल, सेशन कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, यांनी जर यांच्या विरोधात सरकारच्या निर्णय दिला तर जजला देखील सात वर्षाची सजा आहे. बाबा हो ऐका रे, हात जोडू का तुमच्या पुढं, एवढी बेकार जजवरती परिस्थिती आली. अरे तुम्हा आम्हाला फास लावतील चौकात, तुम्हा आम्हाला गोळ्या घालून टाकतील रे, तुम्ही आता मारा.
गरज नाही, फक्त मतदान करा. मतदानाने ह्यांचा माज आणि मस्ती उतरवा. या सरकारला या सरकारला खुर्चीवरून जर खाली उतरवायचं असेल तर तुम्ही काही करू नका रे, फक्त मतदान करा, मतदान. आता तुम्ही आम्ही भांडण करू शकत नाही, कारण पोलीस यंत्रणा बाजारात कसं माळवं विकलं जातं तशी विकली गेलेली आहे. काल उद्धव साहेब आले होते, बरेच दिवस मला मुसलमान समाज बांधवांनी भेटले, परवा आमची मिटिंग ही झाली आणि साहेब खूप काम होतं, वेळ कमी होता, पण भेट होऊ शकली नाही. पण त्यावेळेस मला एक व्हॉट्सअपला मेसेज आला, मित्रांनो नीट ऐका, ऐकताना कानाने मळ झाला नाही ना, आग लागली पाहिजे, बिगर पेटवत आग लक्षात ठेवा, तरच तुम्ही आम्ही जगू शकतोय, तुम्ही आम्ही चौकात बसू शकतोय, तुम्ही आम्ही चांगले कपडे घालू शकेल. मेंबर तुम्हाला ह्याचा अनुभव आहे, काम करत असताना काय आपली हालत केली जाते, म्हणून लक्षात ठेवा, महाराष्ट्रातले अठरा बारा बलद पावणे पाचशे जाती एकत्र करू आपण. या ठिकाणी मला मेसेज आला की.